नाव सांगायचंय का?
हा ताई, माझा नंबर सेव्ह आहे तुमच्याकडे का?
हो.
कोपरखैरवरून काळे बोलते.
आहे ना, उज्ज्वला काळे माहित आहे.
हो, म्हणजे माझा पण अनुभव आहे आणि मुलीचा पण अनुभव आहे.
हां, सांगा सांगा ना ताई.
काय नाही, मुलगी बोलत आहे ती संग बोला पाहिजे, सांगा तुम्हाला बरं का.
हां, हां.
हॅलो.
हां, बोल बेटा, कितवीला आहे तू?
नववीला आहे मी.
अरे वा, किती गोड बोलते ग.
Thank you.
<chuckles> हां, इंग्लिश मीडियमला की मराठी?
सेमीला आहे.
अरे वा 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 वा. काय अनुभव आला बेटा तुला?
हां. आ?
अनुभव
काय अनुभव आला?
मी ना आपल्या डिसेंबरच्या आधी म्हणजे 2 महिन्या आधीपासून ना स्वामींचे 11 गुरुवार करत होती.
हां. अच्छा.
तर मी जेव्हा स्वामींचा चौथा गुरुवार करत होती ना, तेव्हा मी स्वामींकडे अशी इच्छा मागितली होती का मला आहे ना माझा 11 गुरुवार संपायच्या आधी मला आहे ना अक्कलकोटला यायचं आहे.
हं, हं.
तर मला असं स्वामींनी मला अक्कलकोटला नेलं सुद्धा 30 तारखेला.
अरे बापरे! हां. वाह, वाह, वाह! किती छान. किती सुंदर.
पप्पांनी माझ्या पप्पांनी 30 तारखेला दिवाळीच्याच टाईमला धनतेरसच्या दिवशी अक्कलकोटचं तिकीट काढून आणलं आणि बरोबर 30 तारखेला माझं गुरुचरित्राचं शेवटचं पारायण राहिलं होतं.
हं. हं.
11 गुरुवार.
11 गुरुवाराचं शेवटचं पारायण राहिलं होतं ना, तेव्हा त्याच्या आदल्या 2-3 दिवस आधी आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो होतो.
हां, हां. अरे वाह! तू पारायण वगैरे पण करते हां?
हां, म्हणजे मी आत्ता आत्ताच सुरू केलं, तेव्हा माझ्या मनात पहिल्यांदा मला असं वाटलं की मला 11 गुरुवार करायचे.
हं. अच्छा.
बरोबर जेव्हा आपलं श्रावण महिना सुरू झाला त्यानंतर मी पहिल्याच गुरुवारी 11 गुरुवार करायला घेतलेले.
अरे वाह! किती छान, किती छान. <chuckles> सुंदर अनुभव आहे बेटा तुझा.
हां.
आणि आईचा पण आहे ना अनुभव?
हॅलो.
हां, बोला ताई.
कशा आहेत ताई तुम्ही?
मस्त, मस्त आहे. दीदीचं नाव काय आहे तुमच्या?
हां. समीक्षा, समीक्षा.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
समीक्षा ती नववीला आहे आता.
हं.
शाळेत हुशार वगैरे आहे ती, छान आहे तिला म्हणजे
अरे वाह! हां.
तिला एवढं काय करत नाही, पण ती आपलं नामस्मरण करते स्वामींचं. आणि 11 गुरुवार पण तिने केले, तिच्या मनाने, तिला सांगितलं नाही काय नाही, तिच्या मनाने तिने 11 गुरुवार केले.
हां, हां, हां. हां, हे मनाने केलं ना तर जास्त फळ छान येतं.
हो, म्हणजे अचानक तिच्या मनामध्ये काय आलं नाही, ते म्हणजे मला 11 गुरुवार करायचे ते.
हां, हां.
आणि तिथे स्वामीला बोलले असेल की मला यायचे स्वामी तुमच्याकडे, मला घेऊन या म्हणून. आणि तिच्या 11 गुरुवार तिला असं उद्यापन व्हायचं नाही, मी अक्कलकोटला जाऊन आलो.
हां, हां. अरे वाह! किती छान होतं.
आणि माझा पण आणि माझी पण इच्छा स्वामींनी पूर्ण करून घेतली.
<chuckles> हो, खरंय, खरंय.
हां, कारण की मी पण स्वामी म्हणजे मला पण जायचं होतं अक्कलकोटला, योगाच जायला येत होतं ना. तर माझी बहीण गेली अक्कलकोटला आणि ती तिकडनं आली, तिने म्हणजे अगं बाळा तुला घेऊन जायचं होतं.
हां, हां, हां. हां.
ती पुण्याला माझी बहीण, तिने पण माझा अनुभव शेअर केलेला आहे तुम्हाला.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, तर मग मी खूप रडले, खूप म्हणजे खूप रडले. स्वामींना म्हणलं, स्वामी तुम्हाला मला तुमच्याकडे घेऊन यायचं नाही, असं मी पण खूप रडले त्यांच्यापाशी.
हं.
आणि हे अचानक मी दुसऱ्या दिवशी आले घरी कामावर ना, मला बोलले अगं तुला एक सरप्राईज आहे.
हां.
म्हटलं काय? तर बोलले अक्कलकोट तिकीट भेटले म्हटले आपल्याला.
हं. हां, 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 हां.
म्हणजे स्वामींनीच पूर्ण करून घेतलं सुद्धा म्हटलं माझी.
किती छान ताई, किती छान.
आणि परत हे नवरात्रीमध्ये माझे पारायण केलं, नऊ पाठ हे केले ना मी, हे दुर्गाष्टकी पाठ केले 9 पायाचे.
हं.
आणि कसं आम्ही लग्न झाल्यापासून आमची कुलदेवतेला गेलोच नव्हतो ताई,
अच्छा, हां. कुठे आहे कुलदेवता तुमची?
तुळजापूर जे आपले.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, आणि घरात तसे म्हणजे नाही गेलं पण कटकट वगैरे भांडणं वगैरे होतात ना, तर स्वामींना म्हणलं स्वामी तुम्हाला तुम्हीच काहीतरी करा म्हटलं आता, आणि तुम्हीच मला घेऊन या म्हटलं तुमच्याजवळ पण आणि कुलदेवतेला पण म्हटलं.
हां, हां. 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 हां, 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 हां.
मग ते स्वामी आणि ओटी पण भरून घ्या म्हटलं तुम्ही माझ्याकडनं मग देवीची म्हटलं. आणि ते स्वामींनीच म्हणजे ओटी पण तुळजापूरला पण गेलो, अक्कलकोटला गेलो, गाणगापूरला पण गेलो आम्ही,
हं. हां, हां, हां.
देवीची पण ओटी भरून आलो.
अरे वाह!
सगळं स्वामींनी म्हणजे पूर्ण करून घेतलं.
किती छान, किती छान ताई.
आणि माझ्या बहिणीच्या म्हणजे भावाच्या मुलगीने पण 11 गुरुवार केले ताई, ती पण स्वामी सेवेत आली आता.
हां, हां, हां. हां, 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 हां.
आणि म्हणजे तिचा पण आम्ही तुम्हाला सांगते, मी ती पण तुम्हाला कॉल करेल, पण ती कशी गावी असते ना, मग तिला जमते का नाही, तर मग तुम्हाला सांगते, तिचं पण सांगू का?
हां. हां, हां. हां, सांगा, सांगा ना.
हां, मग म्हणजे माझ्या बहिणीचा भावाचा मुलगा आहे ना, तो इंजिनिअरिंग करतो आहे ना, आणि कसं गावी कसं गाय वगैरे त्याच्यावर घर चालवायचं म्हणजे किती जरा एवढं आपल्याला पैशांची ॲडजस्टमेंट होत नाही ना, तर तो म्हणजे खूप टेन्शनमध्ये होता.
हां, हां, हां. हां, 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 हां. अच्छा, हां.
हां, आणि मग तर माझ्या बहिणीच्या भावाच्या मुलीला सांगितलं, म्हणलं बाळा तू 11 गुरुवार कर. आणि माझी पुण्याची बहीण आहे ना, त्या दोघींना पण सांगितलं की तू 11 गुरुवार कर, स्वामी तुझी इच्छा पूर्ण करतील म्हटलं.
हां. हां. हां, हां.
त्या पोरीने 11 गुरुवार केले, दुसऱ्या का तिसऱ्या गुरुवारी त्या मुलाचं ॲडमिशन गव्हर्नमेंटला झालं, कॉलेजला झालं.
हां, हां.
म्हणजे 2-3 लाख रुपये भरले होते ताई, ते 10,000 त्याचं काम झालं सगळं, तेवढे पण नाही लागले.
अरे हां. हं. बापरे! बघा.
मग बघा आता, मग ते खूप सुंदर त्यांच्या पण घरामध्ये वातावरण खूप छान झाले आता.
हो ना? अरे वाह!
हो, खूप मस्त झाले, खूप म्हणजे मस्त. दुसरी माझी एक मैत्रीण आहे, तिला पण सांगितलं मी अनुभव शेअर करायला, मग ती माझ्याच एजची आहे ताई, तिला एकच मुलगी होती फक्त, तिला मुलगा हवा होता ना.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तशी गावी गेले होते, मी तिला बोलले तू स्वामीच्या सेवेमध्ये ये, मग तुला म्हणजे बाळ होईल म्हटलं, सेवा कर माझं फक्त.
हां. हां.
त्याशी तिने मला कॉल केला होता, म्हटलं उज्ज्वला मला आता 7वा महिना आहे म्हटलं, म्हणलं बघ तू, तिने एक शाट पारायण केलं ताई.
हां. ओह! अरे
हां बघा, एक शाट पारायण करून तिला सुद्धा म्हणजे आता बाळ होणार आहे.
अरे वाह! किती छान.
म्हणजे खूप भारी वाटतं आपलं, आपण तुमचं सांगितलं समोर तिने आपलं ऐकलं, मग ते पण त्यांनी केलं, म्हणजे आपण जबरदस्ती सांगायचं कर्तव्य केलं आपण.
खरंय, खरंय, खरंय. अगदी बरोबर आहे. आपण मार्ग दाखवायचं काम करायचं.
हां, मार्ग दाखवला आपण, हे केलं सुद्धा.
किती छान ताई, किती छान.
आणि आता सहज म्हणून तुम्हाला कॉल लावावा, <laughs> आता मी लगेच उचलला.
<chuckles> हां, आता सुरुवातच आहे ना ही आपली.
हो, आणि दुसरा माझा एक म्हणजे अनुभव आहे.
हां, हां.
ऑफिसमध्ये जरा म्हणजे कामाचं जरा पडली होती ना, आणि कसं माझं तसं पण थोडं प्रॉब्लेम होता पैशांचा वगैरे ना, तर मी अशी खूप स्वामी म्हणलं, स्वामी मी एवढं कष्ट करते पण मला कष्ट म्हणजे अशी अडचण तरी नका आणू म्हटलं, मला मार्ग दाखवा.
हां, हां, हां.
मी खूप इतकी भांडली सोबत ना, खूप म्हणजे खूप भांडले.
हां, हां.
तो पण त्यांनी माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ताई.
<chuckles> अरे वाह!
हो, म्हणजे त्यांनी म्हणजे वेळ लागतो पण चांगलं होतं एवढंच फक्त.
हां. बरोबर.
स्वामींना फक्त एवढं सांगत असते की मला तुमच्या खूप विश्वास आहे, तो विश्वास फक्त कधी तडा जाऊन देऊ नका म्हटलं.
हं. हां, बरोबर आहे. हो.
लेट होईल फक्त थोडासा वेळ लागतो पण चांगलं होतं, खूप छान आहे स्वामी.
बरं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
चालते. हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.